चिंचवड विधानसभा पोटनिवडणूक या ठिकाणी सुरू आहे आणि या प्रचारासाठी खऱ्या अर्थाने महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे नाना काटे यांच्या प्रचारासाठी जुन्नरचे आमदार अतुल बेनके जे किल्ले शिवनेरीचे आमदार आहेत ते स्वतः या ठिकाणी आलेले आहेत. पोटनिवडणूक सुरू आहे, महाविकास आघाडीचे उमेदवार नाना काटे आहेत आणि आपण प्रचारासाठी आलेले आहात. काय वाटतंय, कसं वातावरण आहे?
नाना काटे हे माझे जवळचे मित्र आहेत आणि त्याचबरोबर जुन्नर तालुक्यातले अनेक लोक ह्या परिसरामध्ये राहतात, रोजगारासाठी ते इथं आलेले आहेत आणि तो रोजगार मूळतः उपलब्ध झाला आहे तो आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि अजितदादांमुळे. आणि जेव्हा जेव्हा माझे जुन्नर तालुक्यातले रहिवासी पिंपरी चिंचवड परिसरामध्ये राहत असतात तेव्हा त्यांच्या अनेक अडचणींना मदत करण्यासाठी नाना काटे हे महत्त्वाची भूमिका बजावत असतात. आत्ता हल्ली काय झालं आहे की महानगरपालिकेमध्ये भाजपचं सत्ता आहे, त्याचबरोबर इथं दोन आमदार भाजपचे आणि इतर सगळे भारतीय जनता पार्टी गव्हर्न करत होते. म्हणून ग्रामीण भागातले काही लोकांना अडचणी आल्या किंवा काही जर पुढं न्यायचं असेल आणि तो खरं तर मेरिटचा असेल किंवा त्याला पालिकेत जर एखादं काम असेल, आणि जेव्हा जेव्हा मी त्या राज्यकर्त्यांना फोन करायचो किंवा त्यांना सांगायचो, पण इथं पैशाचा बाजार खूप मोठ्या प्रमाणात आहे असं माझ्या निदर्शनास आलेलं आहे. आणि म्हणून माझ्या जुन्नर वासियांना हे मी आवाहन करण्यासाठी इथं आलेलो आहे की खरी मदत जर आपलं कोण करत असेल तर पवार साहेब आणि अजितदादांच्या विचाराचे हे पाईक आहेत. मग त्यामध्ये संजोगजी वाघेरे असतील, प्रशांतजी शितोळे आहेत, अतुल शितोळे आहे, तिथं नाना काटे काम करतायत, तिथं मयूर कलाटे काम करतायत, ही सगळी मंडळी. शेवटी माणूस राजकारणात काय येतो तर सर्वसामान्य लोकांना मदत करण्यासाठी तिथे येत असतो आणि आपल्या जुन्नर तालुक्यातल्या सर्व लोकांना मोठा आधार जर कोणी दिला असेल शहरामध्ये तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिला आहे. त्याचबरोबर माझ्या आदिवासी बांधव जो शिकलेला आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये नोकरीसाठी इथं पिंपरी चिंचवड शहरामध्ये आहेत. या सर्व बांधवांना दुजाभाव न करता, कुठल्याही जातीमध्ये न अडकवता किंवा जातीचा द्वेष न करता या सगळ्या लोकांनी आपल्याला सांभाळून घेतलं आहे, नगरसेवकसुद्धा केलेले आहेत आणि अनेक ठिकाणी आपल्याला ती मदत करत आहेत. म्हणून त्या सगळ्या लोकांना मी आवाहन करण्यासाठी मी आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये आहे. मी दिवसभर पवार साहेबांबरोबर ज्या ज्या मीटिंग्ज आहेत तिथले ते अटेंड करतोय आणि आज संध्याकाळी नरहरी झिरवळ साहेब आणि वळसे पाटील साहेब येणार आहे, ते आदिवासी बांधवांचा आमचा एक वेगळा मेळावा आहे, त्या दृष्टिकोनातून मी त्यांना तिथं भेटणार आहे. राहिलेल्या दोन दिवसामध्ये जुन्नर तालुक्याचा जो रहिवासी संघ पिंपरी चिंचवड शहरामधला आहे अशा अनेक माझ्या तरुणांचा संपर्क साधला आहे, त्यांच्यामार्फत पण नाना काटेंनाच आपण का पाठिंबा द्यावा यासाठी त्यांना मी भेटून ते आवाहन करणार आहे.
शिक्षक मतदार आणि पदवीधर संघाच्या निवडणुका झाल्या, याच्यामध्ये नाकारल्या गेला भारतीय जनता पार्टीला, कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेसला किंवा महाविकास आघाडीला या ठिकाणी उमेद वाटते की नाना काटेंचा विजय होईल?
निश्चित प्रकारे या महाराष्ट्रातला सुशिक्षित मतदार हा महाविकास आघाडीच्या मागे उभा राहिला आहे हे गेल्या मागच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं आपण पाहिलेलंच आहे. आणि हे जे शहर आहेत हा सुशिक्षित मतदार आहेत, ज्याप्रमाणे भारत हा पंच्याहत्तर वर्ष आझादी का अमृत महोत्सव आपण साजरा करतोय, स्वातंत्र्य झाला, आता तो परत पारतंत्र्यात जातो की काय अशा प्रकारची भावना पूर्ण देशामध्ये आहेत. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून इतक्या मोठ्या प्रमाणात पिळवणूक चालू आहेत, महागाई तर प्रचंड वाढलेली आहेत, अनेक प्रकल्प महाराष्ट्रातून गेलेले आहेत, बेरोजगार आपला महाराष्ट्र म्हणजे बेरोजगार जे आहेत त्यांना नोकरी मिळण्याच्या संधी ज्या होत्या त्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रातून बाहेर गेले. इथले जे नेतृत्व आहेत, मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री आहेत, ते सत्तेसाठी गप्प बसून आहेत. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची वेळोवेळी त्यांनी बदनामी केली आहेत आणि राज्याचे प्रमुख म्हणून ब्र शब्दसुद्धा ते काढत नाही आहेत. शिवसेनासारख्या चांगला पक्ष, त्यांचा मित्रपक्ष होता, त्यांच्यावर कशी वेळ आणलेली आहेत ही आपण पाहिलेली आहेत. पण निवडणूक आयोगाच्या माध्यमातून असेल, सुप्रीम कोर्टमध्ये जर आता केस चालू आहेत, पण प्रचंड दबाव आणि स्वायत्त संस्थेचा वापर करून, मग निवडणूक आयोग असेल, ई डी असेल, सी बी आय असेल, इन्कम टॅक्स असेल, या स्वायत्त संस्था आहेत, पण प्रचंड दबाव आणून जे पिळवणूक करण्याचं काम कर चालू आहे या भारतातल्या लोकांना ते मान्य नाही. या महाराष्ट्रातल्या सुशिक्षित लोकांनी या स्थानिक ज्या विधान परिषदेच्या निवडणुकीत त्यातून दाखवून दिले आणि मला खात्री आहे की चिंचवडमध्ये पण सुद्धा या सर्व हुकुमशहाला दूर करून नाना काटे हे महाविकास आघाडीचे उमेदवार यांच्या पाठीमागे प्रचंड बहुसंख्येने इथले लोक उभं राहतील आणि तसंच चित्र मी इथं आलं पाहिल्यानंतर ते मला पाहायला मिळत आहे.
तुम्ही युवा आमदार म्हणून शेवटचा प्रश्न घेतो की पोटनिवडणुका ज्या आहेत कसबा आणि चिंचवड या प्रतिष्ठेच्या केल्या महाविकास आघाडीने आणि या चिंचवडमध्ये जवळपास पन्नास टक्के तरुण या ठिकाणी मतदार आहे. कालपासून आम्ही पाहतोय की अमोल मिटकरी असतील, अतुल बेनके असतील, रोहित पाटील असतील, अनेक तरुण चेहरे जे आमदार आहेत, जे युवा नेते आहेत ते मैदानात दिसत आहे. या ठिकाणी युवकांचा प्रश्न मोठा आहे. कसं वाटतं की हे युवक राष्ट्रवादीकडे वळतील का?
आता अमोल मिटकरी साहेब इथं आले, सुनील अण्णा शेळकेंना तर निरीक्षक नेमलेले आहेत, निलेशजी लंके इथं आलेले आहेत, एकनाथ खडसे आलेले पाहायला मिळत आहेत, आदितीताई तटकरे आलेले आहेत, आता मी आलोय. आम्हाला कुणी बोलवलं नाही, आम्हाला ते वाटतंय म्हणून आम्ही करतोय. शेवटी मी जुन्नर तालुक्याचं प्रतिनिधित्व करतोय आणि जुन्नर तालुक्यातले लोक जेव्हा इथं येतात त्यांचे काय प्रसंगाला काय प्रश्नाला सामोरं जावं लागतं हे मला वाटलं म्हणून मी इथं आलेलो आहे. त्याचबरोबर रोजगाराच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली आपण जे जे प्रकल्प आणले त्यासाठी मोठा फॉक्सकॉन वेदांता नावाचा प्रकल्प जो आपल्या मावळ तालुक्यामध्ये येणार होता, हा जवळपास लाख ते सव्वा लाख तरुणांना रोजगार मिळणार होती. असा प्रकल्प जागा निश्चिती झाली, त्यांच्याबरोबर एम यू झालं आणि लगेचच गुजरातला जातो. आणि नरेंद्र मोदी साहेब जेव्हा देशाचे पंतप्रधान म्हणून ते फक्त गुजरातच बघणार असतील आणि इथून जर प्रकल्प जाणार असेल आणि त्यांच्याच विचाराचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री असतील आणि ते गप्प बसून असतील तर हे आमच्यासारख्या तरुणांना एकतर मान्य नाही. आता ते म्हणतात की हा प्रकल्प दिला, तो केला, ते छोटे छोटे प्रकल्प आहेत, त्या प्रकल्पांचं तर आम्ही स्वागत करतोच. आता दावोसला गेल्यानंतर जे प्रकल्प इथं येतात ते म्हणतात जे एम ओ यूमध्ये किंवा वेटिंग लिस्टमध्ये येतात त्याचेच ते जुन्या प्रकल्पाची मार्केटिंग करतात. सेमी कंडक्टर हा जो प्रकल्प गेला ना फॉक्सकॉन वेदांत, हा खूप महत्त्वाचा प्रकल्प आहे. आता डिजिटल युग आहे, इलेक्ट्रिक गाड्या खूप मोठ्या प्रमाणात होत आहे आणि ज्या मोठ ज्या आपल्या भारतातल्या ज्या गाड्या निर्माण होतात त्याच्यामध्ये ह्या सेमीकंडक्टरच्या चिपनुसार या सगळ्या इलेक्ट्रिक मुवमेंट किंवा डिजिटलायझेशन सगळ्यामध्ये आता आपण हा मोबाईल आहे, कम्प्युटर आहे, लॅपटॉप्स आहेत, या सगळ्या डिजिटल युगमध्ये सेमीकंडक्टरचं खूप मोठं महत्त्व आहे. आपल्या भारत देशामध्ये सेमीकंडक्टर चायनामधून खूप मोठ्या प्रमाणामध्ये इम्पोर्ट होतो आणि ज्या ज्या या डिजिटल गॅजेट्स आहेत त्याची वीस टक्के किंमत हे सेमीकंडक्टर अवलंबून आहेत आणि म्हणून हा प्रकल्प हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि त्या प्रकल्पाची तुलना जर ते इतर प्रकल्पाशी करत आहे ते साफ चुकीचं आहे की न्यायचं भरपूर काही आणि द्यायचं फक्त रेवड्या कवड्या, हे आत्ताचं सरकार आपल्याला करतायत आणि त्याच्यावर ते बोलायचं पडतं. पण आता मुलं सुशिक्षित आहेत, आम्ही सर्वजण शिकलेले आमदार निवडून आलेले आहेत, ते फसवण्याचा ते जे प्रकार करतायत हे आम्ही मान्य करणार नाही. आणि या माध्यमातून पुढे जात असताना हे जे काय लोकांना बोलवण्याचं काम करतं हे जनतेसमोर आणून निश्चित प्रकारे त्याला वठणीवर आणण्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आपल्यासोबत होते जुन्नर तालुका किल्ले शिवनेरीचे आमदार अतुल बेनके. या ठिकाणी युवकांचे प्रश्न असतील, स्थानिक रोजगाराचे प्रश्न असतील, हे सगळे प्रश्न या ठिकाणी मार्गी लावण्यात येतील आणि महाविकास आघाडी म्हणून नाना काटे यांचा विजय निश्चित होईल असा विश्वास या ठिकाणी अतुल बेनके यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवराजसह मी atulpardeshi, आपलाआवाज, चिंचवड.